मित्र हो, नमस्कार. आज 3 जानेवारी 2025, अर्थातच 3 जानेवारी हा दिवस आपल्या भारताच्या दृष्टिकोनातून आणि समस्त महिलांच्या आणि त्याचबरोबर संपूर्ण शैक्षणिक दृष्टिकोनातून अतिशय क्रांतिकारी असा दिवस. मित्र हो, थोर समाजसेविका आणि शिक्षणाची गंगोत्री संपूर्ण तळागाळातील महिलांच्यापर्यंत पोहोचवून स्वतः दगड गोटे शेण काला चिखल मारा सहन करून ज्यांनी स्त्रियांच्यासाठी शिक्षणाची द्वारं खुली केली आणि महिलांना आपल्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग ज्यांनी दाखवून दिला त्या थोर आणि त्याचबरोबर भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. मित्र हो, त्याचबरोबर आज महिला मुक्ती दिन आणि बालिका दिन असा हा अतिशय ऐतिहासिक असणारा असा आजचा दिवस आणि या दिनाचं औचित्य साधून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया या सामाजिक संदेशासह दैनंदिन सायकल सफरीच्या निमित्तानं सध्या संत वाहते कृष्णामाई अर्थातच कृष्णा नदी कराड या ठिकाणी असलेल्या पुलावरती सध्या आम्ही या ठिकाणी पोचलेलो आहोत. पलूस ते कराड साधारणपणे ही आजची राईड आहे आणि या राईडच्या निमित्तानं आमचे मित्र या सायकलवर क्षेत्रातील अतिशय एक उत्साही असं व्यक्तिमत्व, नेहमीच सर्वांना प्रेरणा देणारे आणि व्यायामाप्रती आणि अर्थातच आरोग्याप्रती ज्या थोडीशी खूप सजग असणारे असं व्यक्तिमत्व आदरणीय प्रदीप भाऊ या ठिकाणी आम्ही दोघांनी या ठिकाणी राईड सुरू केलेले आहे. सोबत आमचे सहकारी मित्र कैलास मडके सर, डॉक्टर संतोष देसाई, त्याचबरोबर आदित्य माळी हे सुद्धा या राईडमध्ये आज समाविष्ट आहेत, सहभागी आहेत. आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहोत. मग मित्र हो, आजचा हा अतिशय ऐतिहासिक असणारा हा आजचा दिवस, या दिनाच्या निमित्तानं या थोर अशा समाजसेविका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यास, त्यांच्या स्मृतीस आणि त्यांचं एकूणच जे आचार विचार संस्कार आहेत, जो महिलांचा सन्मान आहे, त्या सन्मानाला आजची आम्ही राईड ही समर्पित करीत आहोत. मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. मी प्रदीप भाऊंच्यासह HimmatraoMalame Sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय पलूस या माध्यमातून आजच्या या दिनाचं या ठिकाणी औचित्य साधून या थोर माऊलीला क्रांतिकारी वंदन करतो, अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांतीज्योती. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रवीण जाधव. मला मलमे सरांच्या बरोबर आज सावित्रीबाई फुले क्रांतीज्योती जयंतीनिमित्त आज येताना खूप आनंद वाटला आणि राईड करताना सुद्धा म्हणजे ॲक्च्युली कराडला सरांनी सकाळी टाकलं होतं की जाऊया म्हणून, तो जो आनंद आला काही असतं त्यात राईड करताना जे समाधान आणि आनंद याविषयी जे समाधान मिळतं ते खूपच छान आहे. तर असो, धन्यवाद.
खूप छान. या निमित्तानं मित्र आपणही सहभागी होऊया आणि अशा सामाजिक जडणघडणीचा एक आपण भाग बनूया आणि उज्ज्वल भविष्याच्या दृष्टिकोनातून वाटचाल करूया. धन्यवाद, नमस्कार. ओके, छान, बस भरपूर झालं, छान झालं. आज जर बघितलं सकाळ सकाळी म्हटलं आज जरा.